कानूर बुद्रुक येथील महसूल अधिकारी सुनील भंडारे यांनी शिवार फेरी काढली. चंदगड कानूर बुद्रुक येथील ग्राम महसूल अधिकारी सुनील भंडारे यांनी शिवार फेरी काढून शेत रस्त्यांवरील अतिक्रमण केली आहे का यांची पाहणी आणि त्यांची कायदेशीर नोंद करण्यासाठी गाव पातळीवर शिवार फेरी काढण्यात आली. तलाठी भंडारे, कोतवाल सोमनाथ पवार व ग्रामपंचायत सदस्य संजना आगाशे ग्रामस्थांच्या मदतीने शिवारात प्रत्यक्ष फिरून रस्त्यांची पाहणी केली. या फेऱ्यांमधून रस्त्यांची सद्यस्थिती तपासली गेली, ज्यामुळे डिजिटल नकाशांमध्ये अचूकता येईल आणि शेत रस्त्यांना कायमस्वरूपी कायदेशीर ओळख मिळेल. शेतातील वहिवाटीचे रस्ते, स्मशानभूमीच्या रस्त्यांची प्रत्यक्ष जाऊन पाहणी केली, जसे की रस्त्यावर अतिक्रमण झाले आहे का हे तपासण्यात आले. शिवार फेरीचा उद्देश: शेत रस्त्यांवरील अतिक्रमण काढणे, डिजिटल नकाशांवर रस्त्यांची अचूक नोंद करणे, अस्तित्वात असलेले पण जुन्या नकाशांमध्ये नोंद नसलेले नवीन रस्ते अधिकृत करणे, शेत रस्त्यांना कायमस्वरूपी कायदेशीर ओळख देणे. या प्रक्रियेत सहभागी असलेले गावातील स्थानिक जाणकार ग्रामस्थ कृष्णा गणाचारी, संजय अगाशे, विजय गणाचारी, महेश साबळे, शिवाजी येमेटकर, राजाराम गणाचारी, सूरज गावडे, गजानन गणाचारी, संदीप यादव, निवृत्ती गुरव, मनोहर गणाचारी, विश्वनाथ कुडतरकर, रितेश गणाचारी, सुमित देसाई, विक्रांत गणाचारी, शिवाजी साखरदांडे यांच्या मदतीने गावातील शेतातील पिकांची नोंदणी करण्यासाठी शेतकरी आता स्वतः शेतातल्या पिकांची नोंद सातबारा उतार्यावर करू शकणार आहेत. यासाठी कृषी आणि महसूल विभागानं संयुक्तपणे ई पीक पाहणी नावाचा उपक्रम हाती घेतला आहे. उदाहरणार्थ, ई पीक पाहणी ऑनलाईन कशी करायची याबाबत शेतकऱ्यांना महसूल अधिकारी सुनील भंडारी यांनी माहिती दिली. विशाल.